नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा, शेज एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे.
मान्य सुहास भैयांचा.
गेली अनेक वर्ष ज्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामाचा आपण वाट पाहतोय, त्या विट्याच्या सुधारित नळ पाणी पुरवठ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडतोय. कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित व्यासपीठावरचे आणि समोर बसलेले सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व ज्येष्ठ सहकारी, सर्व माझे युवक सहकारी बंधू आणि भगिनींनो, मी नावं घेण्यामध्ये वेळ घालवणार नाही, कारण त्याला दोन कारण आहेत. एक, आज दसरा आहे, तुमच्या आम्हाला सर्वांना आता पालखीचे वेध लागले, त्यामुळं मी तुमचा वेळ काय या ठिकाणी जास्त घेणार नाही. दुसरं, नाव घे न घेण्याचं कारण एवढंच आहे की समजा आता मला सगळीच नावं माहीत आहेत आणि मी एखादं नाव विसरलो आप्पा, तर तुम्ही विसरला तर अडचण नाही, पण मला तीस दिवसानंतर मतदान आहे, परत ते असं व्हायला नको की माझं नाव विसरला, बटन दाबताना ना ते लक्षात यायला नको. त्यामुळं मी कुणाचंच नाव या ठिकाणी घेतलेलं नाही. पण खऱ्या अर्थानं आज अनिल भाऊ असते तर त्यांना मनस्वी खूप आनंद झाला असता. माणसं म्हणतात की एखाद्या माणसाचा आत्मा शरीरातून गेला तरी आत्मा इथंच असतो, आणि टेंभूचा सहावा टप्पा आणि त्याच तोडीनं अतिशय महत्त्वाचा असलेला विटा नळ पाणी पुरवठ्याचा ह्या भूमिपूजनाचा कार्यक्रम निश्चितपणे ते वरून बघून तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आशीर्वाद शंभर टक्के देत असतील असं मला मनोमन त्या ठिकाणी वाटतंय. कारण आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्त्वाचं असलेलं शहर म्हणजे आपलं विटा शहर आहे. आणि जेवढा ह्या शहराचा विकास होईल तेवढा ह्या मतदारसंघाचा विकास होण्याच्या दृष्टीनं सगळ्या वाटा ह्या शहरातून निश्चितपणे जातात. त्यामुळे ह्या शहरावरती विशेष लक्ष गेल्या पाच वर्षामध्ये अनिल भाऊंच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे आज सत्याऐंशी कोटीच्या नळ पाणी पुरवठ्याचं भूमिपूजन पार पडलं. मला जाणीवपूर्वक सांगायचं आहे, अमोलदादांनी त्यांच्या मनोगतामध्ये, आप्पांनी त्यांच्या मनोगतामध्ये काही गोष्टी विशद केल्या की वाढणारी लोकसंख्या गृहीत धरून, म्हणजे आप्पा दोन नळ पाणी पुरवठा योजनेचा तुम्ही उल्लेख असा केला की पंच्याण्णवला जी पहिल्यांदा घोगावची नळ पाणी पुरवठा म्हणजे युतीच्या सरकारनं त्यावेळेला त्याला पैसे दिले होते आणि तुम्ही डायरेक्ट आज दोन हजार चोवीस वरती आला.
నాకు పర్మిషన్లు ఇవ్వాల్సిందిగా.
पण मला असं वाटतंय दोन हजार पंधरा सतराला जे बत्तीस कोटी दिले होते का नाही ते सुद्धा युतीच्या सरकारनं दिले होते, ते विसरून गेला तुम्ही. म्हणजे विटा शहराला तिन्हीच्या तिन्ही नळ पाणी पुरवठा योजना या तुमच्या आणि आमच्या सरकारनं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि खरा न्याय हे आपणच या शहराला देऊ शकतो असं मला शंभर टक्के वाटतं. दादांनी मनोगतामध्ये ह्या नव्या नळ पाणी पुरवठा योजनेचा काय अंतरंग असेल हे तुम्हाला विशद करण्याचा प्रयत्न केला. ह्या नवा सोर्स उद्भव जो आहे तो आपण वाझरच्या येरळा नदीमध्ये त्या ठिकाणी त्याचा उद्भव घेतलाय. पावसाळ्याचा प्रश्न संपल्यानंतर उन्हाळ्यात काय असा प्रश्न अनेक लोकांना पडू शकतो, पण ह्या वाझरच्या उद्भवला ताकार आणि आरफळचं फिडिंग कायम असल्यामुळे त्याला बारमाही पाणी असतं. त्यामुळं सोर्स जो आहे आपला जसा घोगावचा सोर्स आहे तसाच त्याच पद्धतीनं मजबूत सोर्स निवडण्याचं काम या योजना करत असताना अत्यंत काळजीपूर्वक त्या ठिकाणी घेतलं होतं. घोगाव त्या वाझरपासूनच्या आपल्या आळसंदच्या जलशुद्धीकरण केंद्रापर्यंतची जेवढी पाईपलाईन आहे तेवढी सगळी पाईपलाईन बदलण्याचा आप्पा त्या ठिकाणी निर्णय घेतलाय. कारण आत्ता जे पाणी कमी प्रमाणात येते त्याला त्या लिकेजेसचं प्रमाण चाळीस पन्नास टक्के लिकेजेसच आहे, ते काढायला तुम्ही बत्तीस कोटी रुपये दिले होते, काय झाले मला माहित नाही, मी त्या खोलात जाणार नाही, मला कोणाला काय म्हणायचं नाही. पण निश्चितपणे घोगावपेक्षा वादरचा उद्भव जवळ असल्यामुळं लिफ्टिंगसाठी जे येणारा विजेचा खर्च होता तो बऱ्याच अंशी त्या ठिकाणी कमी होऊन आपल्याला कुठेतरी थोडासा दिलासा त्या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. जलशुद्धीकरण केंद्रापासून इथपर्यंत ह्या विटा शहरामध्ये पंच्याहत्तर किलोमीटरची डिस्ट्रीब्युशन लाईन आहे. चार नव्या पाण्याच्या टाक्या आहेत, म्हणजे ज्या भागामध्ये आज पूर्ण सक्षमतेने पाणी जात नाही अशा ठिकाणी चारही वाड्या वस्त्यांच्या वरती जिथं जिथं आवश्यक आहे अशा चार नव्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्या रोजचं दहा लाख लिटर पाणी आलं पाहिजे या दृष्टीनं त्याचं प्लॅनिंग करून पंच्याहत्तर किलोमीटरची डिस्ट्रीब्युशन लाईन करून आपण ते पाणी आणण्याचा या नव्या योजनेमध्ये प्रस्तावित केलेला आहे. आणि दादाने जे सांगितलं ते अत्यंत महत्वाचं आहे.
की नळ पाणी पुरवठा योजना प्रस्तावित करत असताना विजेचा जो भार आहे तो लाळे साहेब ह्या नव्या योजनेचा परत भार ह्या लोकांच्या वरती पडला असता, परत साडेतीन हजारचं चार होते का साडेचार हजार होते का अशी अवस्था होती. पण ते टाळण्यासाठी योजनेच्या प्रस्तावामध्येच आपण त्याचं सोलरचं, रूफटॉप सोलरचं त्याचा प्रस्तावित केला. महिन्याला पंधरा ते वीस लाख रुपयाचं लाईट बिल सोलर पूर्ण करेल. वर्षाला दोन ते अडीच कोटी रुपयाचं लाईट बिल आपलं सोलर त्या ठिकाणी निश्चितपणे वाचेल. म्हणजे भविष्यामध्ये हा लोड काय सर्वसामान्य विटेकर नागरिकांच्या ते पडणार नाही. आणि जर शासन परत महायुतीचं आलंच तर दादाने जे सांगितलं की अख्खी ही नळ पाणी पुरवठ्याची योजना ही सोलरवरती कन्व्हर्ट करून आपल्याला लाईट बिलामध्ये तफावत मिळाल्यानंतर निश्चितपणे आपली जी पाणीपट्टी आहे ते शून्य होणार नाही, पण कमी करण्याच्या दृष्टीने जेवढा प्रयत्न असेल ते करण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. मी इकडे येण्यापूर्वी मला एक मेसेज आला, मी काय नाव आज सांगणार नाही, विधानसभेचा निकाल लागला की तुम्हाला त्यांचं नाव सांगतो मी. त्यांनी मला मेसेज पाठवलाय की विटा पाणी प्रश्न घेणे, पाणीपट्टी तीनशे पासष्ट दिवसाची पस्तीसशे रुपये प्रमाणे आम्ही पाणीपट्टी भरतो, पाणी मिळतं ते एकशे चाळीस दिवस, एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून एक दिवसाआड म्हणजे एकशे ब्याऐंशी दिवस पुरवलं जायला एवढंच पाणी आहे. लाईट गेली पंधरा दिवस बंद, सतत पाईप फुटणे, लिकेज होणे एक महिनाभर बंद, म्हणजे एकशे चाळीस दिवसाला पस्तीसशे रुपये पाणीपट्टी आपण त्या ठिकाणी भरतो आणि एकशे चाळीस दिवसामध्ये दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट, शासनाच्या नियमानुसार एकशे पस्तीस का एकशे पन्नास लिटर प्रति माणसे प्रति दिवस असं कॅल्क्युलेशन असताना मला वाटत नाही. मी ज्यावेळेला गार्डीतून विट्यात राहायला आलो लाळे साहेब, त्यावेळेला आमच्या गाडीत बक्कळ पाणी होतं टेंभूच. इथं राहायला आल्यानंतर मला आमच्या घरातली कपडे धुवायला गार्डीच्या मळ्यात जावं लागत होतं आणि मला आई सारखी म्हणायची कुठनं तुझं ऐकलं विट्यात राहायला आले, कारण हे दुखणं आहे पाण्याचं, हे खरं दुखणं महिलांच्या दृष्टीनं त्या ठिकाणी खूप अडचणीचं होतं. आणि हा न्याय देण्याची भूमिका आपण सर्वांनी घेतल्यामुळं ह्या नव्या नळ पाणी पुरवठा योजनेला त्या ठिकाणी मंजुरी मिळाली, त्याची टेंडर झालं. टेंडर होत असताना, मंजुरी होत असताना प्रत्येक क्षणाला ही सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याबरोबर कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री साहेबांच्यावर मिटिंग झाल्यानंतर तुम्हाला सांगितलंय, मान्यता झाल्यानंतर तुम्हाला सांगितलंय, टेंडर झाल्यानंतर तुम्हाला सांगितलंय, वर्क ऑर्डर झाल्यानंतर तुम्हाला सांगितलं आणि आज आपण त्याचं शासकीय भूमिपूजन घेतलंय. हा जरी राजकीय कार्यक्रम असला तरी प्रशासक आणि सीओ साहेब या कार्यक्रमाचा नारळ फोडून त्या ठिकाणी गेलेत. आम्ही श्रेय घेण्यासाठी नाही, पण अनिल भाऊनी आणि भाऊंच्या पार्टीच्या लोकांनी ह्या गावाला न्याय देण्याची भूमिका घेतल्यामुळं हा काम आज या ठिकाणी पूर्ण होतंय. आप्पांनी सांगितलेली दुसरी गोष्ट अत्यंत महत्वाची आहे की तीस वर्षामध्ये जेवढा निधी ह्या विटे शहराला मिळाला नाही तेवढा निधी देण्याचं काम गेल्या पाच वर्षामध्ये. आज विटे शहरामध्ये जेवढे रस्ते झालेत ते सगळे रस्ते आपल्या शासनाच्या माध्यमातून करण्याचा भाऊंनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि दुसरं महत्वाचं काय असेल, जे केलेत ते रस्ते पाच वर्षांनंतर सुद्धा आहेत तसे आहेत. म्हणजे त्यावेळेच्या सत्ताधाऱ्यांनी केलेला रस्ता जर आपला रस्ता जवळजवळ असेल तर तुम्ही आता तुम्हाला मी दोन्हीचे फोटो काढून दाखवतो. म्हणजे जे केलंय ते दर्जेदार करण्याचा प्रयत्न केलाय. मला असं वाटतंय की विटा शहरामध्ये रोज जी येणारी संख्या, फ्लोटिंग लोकसंख्या आहे, ही प्रचंड मोठी आणि हे सगळं गृहीत धरून आपल्याला ह्या शहराचा आराखडा नव्यानं बनवावा लागेल, तरच हे शहर इतर शहरांच्या तुलनेमध्ये, कारण इस्लामपूरचं स्पीड प्रचंड आहे, पलूसचं स्पीड प्रचंड आहे, पण त्या तुलनेमध्ये आपण कुठंतरी मागं पडतो का काय असं वाटू नये म्हणून जवळपास सत्तर ऐंशी नव्वद कोटी रुपये आपण रस्त्यांना दिलेत. आज नळ पाणी पुरवठा योजनेला आपण त्या ठिकाणी पैसे देतोय. प्लॅनिंग पूर्वक कसं असतं, ह्या शहराला जोडणारे सगळे रस्ते, परवा दिवशी नितीन गडकरी साहेब आले होते, एक राष्ट्रीय महामार्ग कराड विजापूर आपल्यातून गेलाय, दुसरा राष्ट्रीय महामार्ग फलटणपासून मिरजपर्यंत त्यांनी त्या दिवशी नारळ फोडला, विटा शहरापासून फलटणपर्यंत दोन पद्धतीचा रस्ता असा केलेला. पण त्यांनी त्यांच्या मनोगतामध्ये असं सांगितलं की विट्यापासून सांगलीला जाणाऱ्या गाड्यांची संख्या खूप आहे, त्यामध्ये चार पदरी रस्ता त्यांनी त्या ठिकाणी मंजूर करण्याचं आपल्याला सर्वांना अभिवचन दिले. आणि अजून एक ग्रीन हायवे जो मुंबईपासून बेंगलोर जातोय तो विटा शहरापासून जातोय. मला असं वाटतं की रस्त्याचं नॅशनल हायवेचं नेटवर्क एवढं मोठं ह्याच्या आधी आपल्याला आपला कधीच मिळालं नाही. दोन राज्य महामार्ग, तुम्ही विटा सातारा आणि विटा कुंडल एवढे मोठे आणि चांगले रस्ते ह्याच्या आधी कधीच नव्हते. आज सांगलीपासून मुंबईला जाणारा माणूस विट्यावरून जातो या रोडनं. इतकं चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. विटा वेजेगाव साडेसात मीटरनं आपण त्या ठिकाणी काम करतोय. विटा पारे, विटा लेंगरे हॅम नावाच्या योजनेमधून साडेसातशे कोटी रुपये आपण मतदारसंघाला आणले. हे दोन्ही रस्ते या शहराला जोडणारे आपण साडेसात मीटरनं मोठे करून कॉन्क्रीटचे करून देण्याचं आता त्याचं पण वर्क ऑर्डर काल झालेलं आहे. मला असं वाटतं की याच्यासारखं काम हे गाव मोठं होण्यासाठी दुसरं कुठलं असू शकत नाही. आता ते करत असताना दुसरी अडचण अशी आहे की एवढाच कार्यक्रम चालू आहे आणि आपलं ट्रॅफिक जाम आहे. म्हणजे सोमवारी काय अवस्था असते, म्हणजे जिथं जिथं ट्रॅफिक जाम होतंय तिथं तिथं व्यवसायाला सुद्धा मोठा परिणाम व्हायला लागलाय. मला असं वाटतंय की ह्याचं प्लॅनिंग जर नाही केलं तर मी गडकरी साहेबांच्या कार्यक्रमामध्ये अधिकाऱ्यांकडून घेतलेली माहिती अशी आहे, विटा सांगली मायणी ह्या रस्त्यावरती महिन्याला वीस हजार गाड्यांचं ट्रॅफिक आहे. हे ट्रॅफिक वेगळं आहे, ते येणारं ट्रॅफिक वेगळं आहे. हे ज्यावेळेला एकत्रित चौकात येईल त्यावेळेला आपल्या चौकामध्ये सिग्नल लावला तर एकाही दुकानाचा धंदा होत नाही या ठिकाणी.
याला काहीतरी मार्ग काढणं अत्यंत महत्वाचं आहे. कोणाच तरी जमीन घेऊन शंभर टक्के काढायचं नाही, पण काही मार्ग त्याला भाऊनी सुचवले होते. जे शिवेवरचे रस्ते आहेत, जे रस्ते मोकळे आहेत, ते सगळे रस्ते काही भागामध्ये टेंभूच्या कॅनॉल गेले, त्याचं ॲक्विजिशन झाले, त्याचे लाभ सगळ्या शेतकऱ्यांना दिले, त्या कॅनॉलवरून रस्ता करता येतोय का? असं चारही बाजूनं रिंग रोड कुणाच्याही शेतीचं नुकसान न होता, कुणाच्याही खाजगी जागेचं नुकसान न होता करता येईल का, ह्यासाठी आपल्याला भविष्यामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करावा लागेल. नळ पाणी पुरवठा योजना झाली, रस्ते होत आले. मला खात्रीने सांगायचं आहे की हे जे गर्दी दिसते ना उट्यात, जो धंदा उट्यामध्ये चालू आहे तो सगळा टेंभूच्या पाण्यामुळं शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये जो बदल झालाय तेवढाच पैसा आपल्या उट्यामध्ये फिरतोय. ही जी गर्दी आहे ती गर्दी त्या पैशा, त्या पाण्याच्याच पैशाची गर्दी आहे. भविष्यामध्ये आपल्याला नव्यानं करत असताना ह्या मतदारसंघाचा विकासाचा पाया भाऊनी रचलाय, त्याचा कळस जर गाठायचा असेल तर मला असं वाटतंय दोन तीन राष्ट्रीय महामार्ग झाले, पाण्याची व्यवस्था झाली, कुशल मनुष्यबळ आपल्या भागामध्ये, आपली मुलं बाहेर जाऊन नोकरी व्यवसाय करतायत. आपल्या भागामध्ये भविष्यामध्ये ही पाणी, रस्ते ह्या सगळ्यांचा मेळ घालून आपल्या भागामध्ये नव्यानं काही कंपन्या एम I D C मध्ये येत आहेत का, त्या दृष्टीनं आपल्याला इथून पुढे काम करण्याची भूमिका सर्वांना मिळून घ्यावं लागेल. कुणाला तरी अडवायचं आहे, कुणाला तरी पराभव करायचा आहे, कुणाला तरी जिरवायचं आहे, ही भूमिका अजिबात आमच्या डोक्यामध्ये नाही. मी त्या दिवशी सुद्धा भाषणामध्ये सांगितलंय की जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत आपल्या मतदारसंघाला विकासासाठी काय मिळतंय का, हीच भूमिका. तुम्ही मला विचारलं आप्पा उमेदवारी कुणाला मिळणार आहे, मी अजून एकदाही वरच्या नेत्यांना विचारलं नाही तुम्ही मला उमेदवारी देणार आहे का नाही देणार आहे. पण काम मागायला मात्र मी त्यांच्या दारात जातोय. काल अखेर त्यांच्याकडून जेवढ्या निधी मिळवतील तेवढा मिळवण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलाय.
पूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.